बऱ्याच महिला भगिनींचा आनंद मावत नाही की ताई तुम्ही फोनला उत्तर देताय किंवा फोन रिसीव्ह करून तुम्ही बोलताय, मला खरंच वाटत नाहीये मी तुमच्याशी बोलते, अशा महिलांच्या भावना असतात. स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला जो प्रतिसाद प्रेक्षक वर्गाने दिलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि कौतुकास्पद आहे. त्यामुळं 1 लाख फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे. फार तळागाळापर्यंत किंवा ग्रामीण भागातल्या शेवटच्या घरापर्यंत पोहोचली म्हणायला हरकत नाही. मला ज्या दररोज तुमच्या तुमच्या प्रतिक्रिया येतात फोनद्वारे, तुम्ही लोक जे तुमचं मत माझ्यासोबत शेअर करता किंवा मांडता की ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो, अगदी ग्रामीण भागातले लोक असतात जे माझ्याशी संवाद साधतात किंवा जे लोक मला कॉल करून बोलतात आणि मी ज्या वेळेला त्यांचे फोन रिसीव्ह करते त्यांना फार आनंद होत असतो की ताई वाटत नाही, वाटलं नव्हतं तुम्ही आमचा फोन रिसीव्ह. अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीद वाक्य आहे. जिथे चुकेल तिथे मी कुणीही असू दे त्याला सोडणार नाही. आणि त्याच माध्यमातनं माझ्या या सोशल मीडियाच्या माध्यमातनं, माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातनं मी अनेकांना न्याय देण्याचा प्रयत्न करते, लोकांचा चेहरा मोहरा मी समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करत असते. ज्या सर्वसामान्यांच्या भावना आहेत की ती लोक बोलू शकत नाही त्यांच्याच भावना मांडण्याचा मी प्रयत्न करत असते, कारण मी जे बोलते ते सर्वसामान्य गरीब दीन दुबळ्यांच्या मनातल्या भावना आहेत. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे. आणि कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवेत. चला आज फार महत्त्वाच्या विषयावर मी तुमच्याशी बोलणार आहे, संवाद साधणार आहे. आणि तो विषय म्हणजे आपलं जे नवीनच चॅनल आपण 1.5 महिन्यापूर्वी चालू केलं होतं, स्पष्ट मत लाईव्ह, या चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर फॅमिली कंप्लीट झालेली आहे. खरं तर तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार की तुम्ही लोकांनी इतकं भरभरून प्रेम त्या चॅनलवर केलं आणि इतका प्रतिसाद तुम्ही माझ्या व्हिडिओला दिला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. पुन्हा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप ऋणी आहे मी. आणि त्या चॅनलच्या माध्यमातनं, स्पष्ट लाईव्ह मत या चॅनलच्या माध्यमातनं मला वाटतं मी फार तळागाळापर्यंत किंवा ग्रामीण भागातल्या शेवटच्या घरापर्यंत पोहोचले म्हणायला हरकत नाही. मला ज्या दररोज तुमच्या तुमच्या प्रतिक्रिया येतात फोनद्वारे, तुम्ही लोक जे तुमचं मत माझ्यासोबत शेअर करता किंवा मांडता की ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो, अगदी ग्रामीण भागातले लोक असतात जे माझ्याशी संवाद साधतात किंवा जे लोक मला कॉल करून बोलतात आणि मी ज्या वेळेला त्यांचे फोन रिसीव्ह करते त्यांना फार आनंद होत असतो की ताई वाटत नाही, वाटलं नव्हतं तुम्ही आमचा फोन रिसीव्ह कराल म्हणून, परंतु तुम्ही फोन रिसीव्ह केलाय. बऱ्याच महिला भगिनींचा आनंद मावत नाही की ताई तुम्ही फोनला उत्तर देताय किंवा फोन रिसीव्ह करून तुम्ही बोलताय, मला खरंच वाटत नाहीये मी तुमच्याशी बोलते, अशा महिलांच्या भावना असतात आणि मला फार आनंद होतोय.
की संगीताताई वानखेडे पाटील या चॅनलवरनं तर मी घराघरापर्यंत बऱ्याच पोचले होते, परंतु स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला जो प्रतिसाद प्रेक्षक वर्गाने दिलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि कौतुकास्पद आहे. त्यामुळं 1 लाख फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे. लवकरच आपले 1 मिलियन सुद्धा कंप्लीट होतील. असाच जर सहकार्य तुम्ही लोकांनी करत राहिलात, असाच जर सपोर्ट तुम्ही लोकांनी केला तर लवकरच आपली 1 मिलियन फॅमिली सुद्धा कंप्लीट होईल. खूप छान प्रतिसाद तुमचा त्या व्हिडिओला मिळत आहे, त्या चॅनलला मिळत आहे. अशाच प्रकारे मी पुढेही माझं कार्य चालू ठेवेल. अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीद वाक्य आहे. जिथे चुकेल तिथे मी कुणीही असू दे त्याला सोडणार नाही. आणि त्याच माध्यमातनं, माझ्या या सोशल मीडियाच्या माध्यमातनं, माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातनं मी अनेकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असते. भ्रष्टाचारी लोकांचा चेहरा मोहरा मी समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करत असते. ज्या सर्वसामान्यांच्या भावना आहेत की ती लोक बोलू शकत नाही, त्यांच्याच भावना मांडण्याचा मी प्रयत्न करत असते. कारण मी जे बोलते ते सर्वसामान्य गरीब दीन दुबळ्यांच्या मनातल्या भावना आहेत. तुम्ही लोक ज्या वेळेला मला फोन करता आणि हे सांगत असता की ताई तुम्ही जे बोलता ना त्यावेळेला असं वाटतं हे माझ्या मनातलं आहे, हे मला बोलायचं होतं, हे ताईला कसं बरं समजलं, ताई कशा बरं याच्यावर बोलतायत. आणि म्हणजे खूप बरं वाटतंय ज्या वेळेला तुम्ही त्या भावना मांडत असताना त्यावेळेला खूप की भरून येतोय की हे मला बोलायचं होतं. खूप योग्य आणि खूप व्यवस्थित, म्हणजे अगदी जे हवं तेच ताई बोलतायत. त्यामुळं आम्हाला तुमचं बोलणं खूप आवडतं, खूप भावतं आणि तुम्ही खरंच तेच बोलता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलचं नावच आहे स्पष्ट मत. त्याचप्रमाणे मी जे आहे ते स्पष्ट वक्ती आहे, अशा तुमच्या कमेंटमध्ये प्रतिक्रिया सुद्धा असतात. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि इथून पुढे सुद्धा तुम्हाला असेच माझे व्हिडिओ बघायला मिळतील. ज्या पद्धतीमध्ये तुम्ही मला माझ्यावर आत्तापर्यंत प्रेम करत आलात असंच पुढेही करा. काही दिवसापूर्वीच आपल्या संगीताताई वानखेडे या चॅनलला सुद्धा 1 लाख पूर्ण झालेली होती आपली फॅमिली कंप्लीट, परंतु त्या चॅनलला माझ्या जवळजवळ मला वाटतं 2 वर्ष उलटून गेले होते आणि या चॅनलला फक्त अवघ्या 1.5 महिन्यामध्ये इतका प्रतिसाद तुम्ही लोकांनी दिलाय की खरंच फार आनंद झालेला आहे मला. असंच सहकार्य करत राहा. नक्कीच तुमच्या मनातल्या भावना मी नेहमी व्यक्त करत राहणार, कारण मी सुद्धा सर्वसामान्य घरातली आहे. सर्वसामान्य घरातमध्ये काय अडचणी असतात किंवा त्यांच्या मनातल्या भावना काय असतात हे मला चांगलंच माहिती आहे, कारण मी तुमच्याच परिवारातनं इथपर्यंत आलेली आहे. त्यामुळं तुमच्या भावना माझ्यापेक्षा जास्त कुणाला कळतील आणि अशाच पद्धतीत मी तुमचं मत माझ्या चॅनलच्या माध्यमातून मांडत राहील. ह्याचबरोबर सर्वांना एक खुशखबर द्यायची आहे की आपलं पॉडकास्ट लवकरच चालू होत आहे आणि अगदी नेत्यांचं सुद्धा आपण पॉडकास्ट करणार आहे. तर लवकरच तुम्हाला कळेल की आपलं पॉडकास्ट कधीपासून चालू होणार आहे, त्याचीही तारीख आपण लवकर डिक्लेअर करणार आहोत. आणि आपल्या पॉडकास्टची पद्धत कशी असणार आहे किंवा आपण कशा पद्धतीमध्ये पॉडकास्ट चालू करणार आहे. त्याचबरोबर सर्वांना आणखी एक खुशखबरी द्यायची की ही जी आहे ही माझी स्टुडिओ रूम आहे, ज्याचं काम चालू आहे, अजून पूर्ण झालेली नाही. लवकरच आपली स्टुडिओ रूमसुद्धा पूर्ण होईल. काही लोकांच्या मुलाखती आपण इथे घेणार आहोत, काहींच्या मुलाखती आपण त्यांच्या स्थानिक ठिकाणी म्हणजे ते जिथं आहेत तिथं जाऊन घेणार आहोत. त्या मुलाखती कशा असणार आहेत, त्याची पद्धत काय असणार आहे किंवा सुरुवात कशी करणार आहोत त्याच्याबद्दलही मी लवकरच माहिती तुम्हाला देईल. तर हरकत नाही, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. आणि आपल्या स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलचे जरी मी त्याची ओनर असेल तरी त्याचं सर्व काही बघणारे आपले मॅनेजर करतात आणि व्हिडिओ छान अपलोड करतायत, त्यामुळं त्या दादांचं फार फार अभिनंदन त्यांचंसुद्धा आणि त्यांचेसुद्धा खूप खूप आभार, कारण त्यांनासुद्धा खूप मेहनत घ्यावी लागते. तर हरकत नाही, असंच प्रेम करत राहा आणि असंच सहकार्य करत राहा. रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.